32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर तालुक्यातील आशा सेविका गटप्रवर्तक यांचं गेली 4 दिवसांपासून प्रांत कार्यालयासमोर चूलबंद आंदोलन सुरू आहे. आजपर्यंत त्यांच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आरोग्य अधिकारी किंवा शासकीय अधिकारी हे फिरकले नाहीत. त्यांच्या मागण्यांकडे शासन लक्ष देत नाही. मुंबई येथील आझाद मैदानावर असंख्य महिला आंदोलन करतायत. तर आज संगमनेरमध्ये शिर्डी लोकसभेचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आंदोलनस्थळी येऊन या आशा सेविकांच्या प्रश्नांवर चर्चा केली आहे आणि त्यांच्या मागण्यांसाठी शासन दरबारी आवाज उठवू असं आश्वासन दिलंय.
आशा सेविका यांचं काम एकूण जर सर्व पाहिलं तर खऱ्या अर्थानं नव्या पिढीला जन्म देणाऱ्या ज्या माता आहेत आणि नव्या पिढीचं संगोपन ज्यामध्ये सामावलेलं आहे, अशा आरोग्याच्या सुविधा आहे, म्हणजे लसीकरण असेल, मार्गदर्शन असेल, अशा मोठं काम जे या भगिनी करतायत आणि ज्यांची खरं म्हणजे ज्यांनी करुणाच्या साथीमध्ये आजारपणामध्ये जे प्रचंड काम करून दाखवलं आणि समाजाला एक दिशा दिली की ज्यावेळेला कोणी ज्या आजारपणामध्ये कोणी जवळ येत नव्हतं, अशा वेळेला या भगिनी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी अनेक भगिनीचे, अनेक माणसांचे, अनेक गावांचे जीव वाचवलेले आहेत. आणि अशा या भगिनींना आज रस्त्यावर इथे बसावं लागतं, हे मोठं दुर्दैव आहे. एका बाजूला राज्याचे आरोग्यमंत्री माननीय तानाजी सावंत म्हणतात यांना आम्ही इतका इतका पगार 7,000, किती 7,000 आणि गटप्रवर्तकाला 10,000 पगार आम्ही त्यांना जाहीर केला, अशा प्रकारच्या घोषणा त्यांनी केल्या. त्या घोषणा टीव्हीवर आम्ही पण पाहिलेल्या आहेत आणि त्या घोषणांची खऱ्या अर्थानं अंमलबजावणी व्हावी, खऱ्या अर्थानं या मागणीसाठी आज या रस्त्यावर येऊन बसलेल्या आहेत. आझाद मैदानावर देखील अत्यंत वाईट अवस्थेमध्ये या भगिनी तिथे हे आंदोलन करीत आहे. या आंदोलनाला आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीनं माझा या ठिकाणी जाहीर पाठिंबा मी दिलेलाच आहे आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांना देखील या प्रश्नामध्ये लक्ष घालण्यासाठी देखील मी आग्रही असणार आहे. खरं म्हणजे सांगितलं पाहिजे की एका बाजूला सरकारमध्ये इतकी विषमता आहे, एका बाजूला 8 तास काम करणारे, 4 तास काम करणारे यांना मात्र पगाराच्या 4 आकडीमध्ये पगार दिला जातो.
3 आकडीमध्ये पगार दिला जातो, परंतु या करणाऱ्या आमच्या ज्या भगिनी की ह्या त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ काम करतात. खरं म्हणजे सरकारनं देशामध्ये खरं 7वा वेतन आयोग, त्यामधले असलेले वेगळे पगार, कंत्राटी कामगारांना असलेले वेगळे पगार, आजही देखील मिनिमम वेजेस ॲक्टप्रमाणे जर पाहिलं तर माणसाची गुजराण व्हायला महागाईच्या निरीक्षणाप्रमाणे एका व्यक्तीला किती पगार पाहिजे? कमीत कमी 10,000 पगार पाहिजे. आणि या म्हणता 7,000च द्या. मी तर म्हणतो 7,000 सुद्धा आजच्या महागाईमध्ये फार कमी आहे. मी यांच्या कामाच्या मोबदल्याचा विचार करा. मी तर म्हणे 10,000 पगार यांना द्या, 10पेक्षा जास्त पगार द्या. आणि आमच्या गटप्रवर्तक असतील त्यांना देखील 20,000पेक्षा जास्त पगार द्या. आणि प्रवास भत्ता, तर म्हणजे सरकारच्या इतक्या सुविधा अधिकाऱ्यांना असतात, कर्मचाऱ्यांना असतात की कुठे गेलं की त्यांना साऱ्या सुट्ट्या आहेत. आज आठवडा 5 दिवसाचा झाला आहे, त्यांना शनिवार रविवार सुट्ट्या आहेत, त्यांना सुट्टी कधी माहितीच नाही आहे, जेवणही माहीत नाही वेळेवर, तर सुट्टी कसली माहिती आहे. आणि हाक आली की यांना डॉक्टरची हाक आली की यांना जावंच लागते, मग सकाळी जावं लागते, निम्म्या रात्रीला जावं लागते. जर माता गरोदर असेल आणि तिला जर प्रसूतीच्या वेदना होत असेल तर त्या धावून जाणारी पहिली कोण असेल? ही आमची आशा भगिनी आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं अत्यंत आरोग्यदूताचं काम करणारी भगिनी आहे. आणि हिच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अत्यंत निष्क्रिय आहे, जी दिसून आलेली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीर सांगू इच्छितो की सर्वात जास्त प्राधान्य फक्त फक्त कोणाला द्या, आमच्या आशा सेविकांना द्या. अशा आणि त्याच्याबरोबर तिथं काम करणाऱ्या गट प्रवर्तक असेल, म्हणजे हा संवर्ग जो आहे, खरं म्हणजे या संवर्गाला खऱ्या अर्थानं सरकारनं आता खूप चांगल्या प्रकारचं वजन, किंमत देण्याची गरज निर्माण झालेली आहे. कारण आज सर्व प्रश्न आरोग्याशी निगडीत झालेले आहे. ग्रामीण भागामध्ये काय आरोग्याचे प्रश्न आहेत हे सर्वांना माहीत आहेत, खूप बोलता येईल, खूप सांगता येईल. मी परमेश्वराला अशी प्रार्थना करतो की सरकारचं अधिवेशन चालू आहे आणि हे सर्व अधिवेशनामध्ये घोषणा होऊन जाऊ दे आणि आमच्या सर्व या भगिनींना एक प्रकारचा आनंद लाभू दे. आणि भविष्यामध्ये मला देखील या अंगणवाडी सेविकांचा प्रश्न देशव्यापी लोकसभेमध्ये मांडायची संधी मिळू दे. हा आशा माझ्या अंगणवाडी सेविका डोक्यात बसल्या, आता तुम्हाला डोक्यात बसवायचं. या आशा सेविकांचे प्रश्न भविष्यामधून माझ्या हातून सुटण्यासाठी आणि मला निश्चितपणे मी तुमचा कळवळा म्हणून सांगतो, तुमचा खरा भाऊ म्हणून सांगतो की मी आयुष्यामध्ये मी आत्तापर्यंत जे अशा तुमच्या प्रकारचे प्रश्न आहेत ते सोडवण्यात मला आनंद मिळालेला आहे. त्या झोपडीत त्या वेदना मलाही माहीत आहेत. तुमच्या सर्व काय आता तुम्ही इथं बसलात, तुमच्या डोक्यात घरचे काय हे सगळं मला जाणीव आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये तुमच्या प्रश्नाची तड लावण्यासाठी, सोडवण्यासाठी मी सतत सतत तुमच्याबरोबर असेल आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी देखील मी माझं जीवाचं रान करेल हाही तुम्हाला शब्द देतो.
या आशा सेविका आणि गटप्रवर्तक महिलांनी गेली 4 दिवसांपासून प्रांत कार्यालयासमोर चूलबंद आंदोलन सुरू केलंय.
मात्र प्रांताधिकारी, पोलीस प्रशासन हे त्यांच्या आंदोलनाकडे फिरकले देखील नाही. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.